चला तर सगळ्यांना शुभ सायंकाळ. आणि मित्रांनो, आम्ही कुठं आलोय? आम्ही आलोय हॉटेलला, खरं तेच हॉटेल.
हो.
400 रुपये फोन पे पर प्राप्त हुए.
आणि मित्रांनो, माझ्या मोबाईलवरनं वहिनीला आता मी 400 रुपये पाठवला.
अहो थांबा, तुमचं काय चाललंय मध्ये?
जेवलेलं 400 रुपये वहिनीला मी पाठवले, नाही तर पुन्हा म्हणायचं, हा पुन्हा म्हणायचा पैसे दिलेले नाहीत. आणि आज कुठे आहे आपण? हॉटेल खरं तेच दवारा जेवण मस्तपैकी चमचमीत झणझणीत. आता आपले दोन बोकडं संपली संध्याकाळ, सकाळपासून दोन बोकडं संपली, तीन संपली होय.
तीन आहे. मग आज एक कमी करतो काय?
आता आणखी दोन दावायची होती बोकडं, दावायची होती.
आता दोन आहेत. उघडा उघडा उघडा, दाखवा दाखवा, उघडून दाखवा.
उघडा ते तसं तसं खोटं बोलून नाही जमत इथं.
उलटाना घाल ना फक्त. उलटाना घाल ना.
हो का? दोन अर्ध पातील आहे, अर्ध. हा असं दावायला लागतं असं. आणि आपलं हॉटेल काय आहे? खरं तेच आहे. काय आहे?
खरं तेच.
खरं तेच, खरं तेच हॉटेल.
ती दाजी फक्त येऊन फुकट देऊन जातात.
हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे, यायचं आणि फुकाट खाऊन जायचं.
फुकट देऊन जात.
हा कारण की जायचं नाही, अजिबात जायचं नाही.
फक्त भांडी घासल्याशिवाय जायचं नाही घरी.
कांदा लिंबू कुठं काय कुठं काय. इकडं अश्विनी ताई, ए दादा पाणी नको तू. काय चाललंय अश्विनी ताई मग?
काय नाही.
हा आपल्या अश्विनी ताई असतात सकाळ धरणं संध्याकाळपर्यंत काम करू लागतात, सगळं असतं. आणि ह्यांचं हॉटेलवर चांगलं लक्ष आहे. चला तर इथं काय काय शिपी आमटी असती, काकडी असती, मटण बिटन सगळं मस्तपैकी, भाकरी छानपैकी. आणि एक शिप संपली आता छानपैकी. आणि हॉटेल खरं तेच. काय म्हणता रेशमोहिनी?
तुला भाकरीला बाया आहेत का सांग मला, म्हणजे थांबायला नाही जायला.
नाही, भाकरी बाय यायच्यात, पण 6चा टायमिंग आहे थोडा. आता थोडं एक 15-20 मिनिटं हे असं ते येस तर करीस तवर तिथं पाठीमागं आवरायचं चाललंय.
येणार आहेत ना?
येतात की.
बरं ठीक आहे.
एक थांबव एक अर्धा.
आणि हॉटेल खरं तेच ते छोटे मालक इकडे की हॉटेल खरं तेच छोटे मालक आले. काय म्हणतो दीपा ना?
चाललंय बाबा पळापळी. बोकाड शिजवायचे दोन आता टाकले.
सगळी माणसं म्हणतात तुझं 5 किलो वजन कमी झालंय. असं नाही मित्रांनो, वाढलाय त्यो.
झाले झाले.
हा हा
भाऊजी 5 किलो वाढले तर.
भाऊजी 5 किलोने कमी झाले. आणि ऋतुजा तू कवा सुधारायची ग? हा तुला तुझ्या मागं काय कारण आहे काय नाही? हा
तब्येत सुधरत नाही, त्याला काय करायचं? खाल्लं तरी.
खाणे का पिणे का ऐश करणे का और क्या, एवढं करायचं. त्याला म्हणलं छानपैकी व्हिडिओ काढा. आलं ना हॉटेलला. हा काय नाही हो मित्रांनो, मला का कोणी सुद्धा काय सुद्धा म्हणत नाही.
निघा मग घरी आता, निघा.
सकाळी गाला गाला जाऊ दे की. बरं मी हात कशाला घालतोय, मी नाही जाऊ.
नाही, तुम्ही निघा घरी आता, चला
हो का हो का मित्रांनो, अशी वहिनी वहिनी कपटेवानी करते
चला. बस झालं तुमचं आता बिल लई झालं. ते पेड नारळ प्रसाद घरच्यांना नेऊन द्या. आणि काय पेड आणल्यात नारळ ते नेऊ नका आता घरी.
का? तिला कोण शिवले तर नाही शिवले.
मस्त पैसे का. ठीक आहे, असू द्या. मस्त काय हसतंय, काय बघतंय.
नाही, तुम्हाला पटत का म्हणा, पटत का तुम्हाला?
हा पट्ट आम्हाला.
पटत असेल हो, बरं झालं
हो का, दोन भरण्या दिल्यात बरं का ह्यांना आम्ही.
आणि आम्ही लोणच्याच्या दोन भरण्या यांनी.
आता जा घरी तुम्ही, चला.
हा, आणि ह्या लोणच्याच्या दोन भरण्या, दुसरी खडी साखरेची बरणी, खडी साखरेची बरणी काढा की.
चला तुम्ही घरी आता. हाय की काय तुम्हाला दम देतो का नाही?
हा, आणि ह्याचं 100 रुपयाला एक बरणी, 200 रुपये दिले नाहीत.
मी दिले का ऑनलाईन पाठवलं तुम्हाला ते 3 महिने झाले 200 पाठवलेलं.
आत बरं ठीक आहे, ऑनलाईन पैसे ह्याच्यावरच असतात. आम्हाला कोड, मला ह्याचा कोड पण माहिती आहे.
आणि ती मोबाईल कुठे उचलून चालवते सारखं तिथं तुम्हाला. तुम्ही ग बसा उग काहीतरी उग
हॉटेल आहे.
कुठे पैसे
फालतूपणा.
चेष्टा तुमची घरी राहू द्या.
नाही नाही, आता मी ह्यातलं पैसेच काढून घेणार. किती घे
दुधाला पैसे द्या.
दिले दुधाला दे पैसे.
500 नोट द्या सुट्टी काढून.
अहो त्यांनी काय केले मागाशी ती म्हणले 2 कुरकुरे पुढे घेऊन तो त्यांना 100 रुपये दिल्यात. ती कुठं काय झाले ते तुमच्या बरोबर येतात ती पारवडीतली.
कोण कोण ते वाढलं होय.
हा त्यांना 100 दिलेत,
काय किती किती घेतलं त्यानं?
लगेच मांडायचं
100 दिलेत
मग नाही काय ते दिलं ना रिटर्न पैसा.
मांडायचं त्यांचं,
त्यांनी माघार दिले ना ते 100.
हां, मग न्या 100 रुपये.
मग त्याच्यात मांडायचं त्यांचं,
मग मांडायचं असतात, कळतं का नाही? व्यवहाराला एक बसवलं रेशमा वहिनीला.
मी सांगत होते ती म्हणले माघारी
हा,
हिशोबाला हिशोब
आणा.
मांडून ठेवायचं.
ठेवायचा असतो.
मांडून
नाही नाही नाही,
दिलेलं पैसे
मांडून ठेवायचा रोजचा रोज खर्च, कुणाला किती दिलं काय दिलं.
आम्ही ते बारा लगेच टाकायचं.
किती दिलं काय त्यांना काय ते माघार देते ना काय तेव्हा 100 दिलं त्याच्यातनं फक्त नाश्त्याचं का काय त्यांचं आहे ना
हा,
याच्या पुढे तुमचं नाव टाका.
उपासाचं ते राहू दे.
काउंटरला बसायचं एवढं सोपं आहे का? हा, तसला हात इशार करायचं नाही. हा.
ए 100 रुपये तू घेतलेत ना मग इथं मांडून राहू दे.
छोटे मालक काय म्हणता? मटण का संपवून देताय राव? हा, जवा येईन तेव्हा
अरे का माणसं आली म्हणजे ती येते दिदी.
जवा येईन तेव्हा मटण संपलं या.
अरे तीन कापली चार कापली तरी जमते तिथे, परत संध्याकाळ जेवली का नाही.
अजून तर श्रावण संपायचा आहे.
हा, मी जेवाय आलोय आणि मटण संपलं नाही, असं एकदा सुद्धा झालं नाही.
भाऊजी येत्या तर नेमकं मटण संपतंय.
हा, आणि त्या दिवशी नेमकं अश्विनीला घेऊन येतो मी.
तू बुकिंग कर, तुझ्यासाठी बुकिंग सिस्टम.
आणि नेमकं ताई दोघं आली का नाही, नेमकं मटण संपलेलं.
हा, काय होतं का नो बकी बकी, पण बकी तू खरं ना नाही, पण अश्विनीच्या खरी हातात लक्ष्मी म्हणायचं का?
हो वहिनी, बिल कमी घेत जावा संदीप.
ऐका, अश्विनी घरनं हल्ली की इकडे गिरायक जास्त येतं, मटण संपून जातं.
मटण नाही काय राव वहिनी, टेन्शन घेत जावा, किती माग देत चाल.
हा हा, आणि हॉटेल खरं तेच. काय म्हणतो दादा?
काय
का रे, लय निवांत.
नाही काय.
थांबा,
गेट लावलंय तिकडे गेट लावून घेतलंय लोक दारात येते जेवायला त्याच्यामुळे काय बावला होता ना.
काय झालं? काय विषय झालाय?
काय नाही झालं, नका सांगू.
आम्ही घेतलं गेट लावून, कारण की मटण संपलंय. सकाळ धरून 3 बोकडं संपल्यात, हे 2 बोक 4 संपल्यात.
आता दोन आणले.
आणि आता दोन कापून दोन शिजा घातल्यात. हा पुन्हा एका बोकडाची ऑर्डर दिली. मला टेन्शन ह्यांना श्रावण संपल्यावर मज्जा येणार आहे आणि आपल्याला सगळ्यांना इथं कामाला राहायला लागणार आहे. हा नाही.
आणि भावांनो, ह्यांना वाईट कमेंट करू नका. ही माणसं लय चांगली.
हा नाही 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 नाही, तसं नसतं, कोण नाही वाईट कमी करत. हा
मला एवढं म्हणायचं होतं.
तर असू द्या दो.
आईला गोरो माझ्या लक्षातच नाही, मी सोडतो लगेच. किती रुपये सोडायचे तिथे?
आठवी पाच अक्षर येते का ओळखू?
आणि
पहिलं सांगा किती राहिले ते.
चला तर बाय सगळ्यांना.
यात
थांबा आता 10-15 मिनिटं थांबूया, बायकांचं काय होतंय बघूया.
अहो, लय येडं आहे तुमचं पोरगं. सारखं म्हणतं की दुसरी एवढी चिकनी बायको असून म्हणतोय दुसरी पोरगी आली.
नाही येतात बायका, नाही काय अडचण येतात.
ह्यांना म्हणतोय पोरगं ह्यांना द्यायचं या.
हा
हो चालतंय.
आणि बघा आणि अहो, आता तरी बरं
ए, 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 येडे, येडे.
अहो, आता तरी बरं दिसतंय, आता बरं दिसतंय. अहो, मध्ये तर दाढी वाढवली म्हणजे हिमालयाच्या जातोय.
चला असू द्या, बाय सगळ्यांना. असंच चालते मस्त तरी.
सांगा त्यांना.
नाही माझ्या मित्रांची बायको
चला तर घरी चाललोय आता. आता आम्ही काही जेवण वगैरे नाही केलं, आम्ही देवाला गेलतो. हा प्रसाद वगैरे आहे आमचा होता, त्याच्यामुळे जेवण नाही केलं है ना. चला
नाही जेवून चाललोय मित्रांनो. मग भाकरी करायला थांब.
बाय म्हणती बाय याच्यात
थांब मित्रांनो, थांब.
विचारा बरं.
आलेत का म्हणलं तुमच्या?
चला तर बायका यायच्यात इथं, दाजी बसलेत इथं, काकी आलत्या आणि
थांब.
अण्णा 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 पण आलते आणि बाळ पण आलत है ना. तर आलते देवाला आहे का नाही, असू द्या. आलो होतं जाता जाता सगळीच आम्ही. चाललंय मस्त नियोजन चाललंय छान ह्यांचं. मला वाटतं आजची पाच गेली, पाच गेली आजची. असू द्या चला, त्यांचं चाललंय या.
बरोबर करा की.
आता जरा कसं गर्दी नाहीये, आता 5:30 5चा हे असेल है ना.
हा मग त्याच्यात करते ना मी.
आता 7च्या पुढे अजून गर्दी वाढेल आणि बायका वगैरे पण येणार आहे इथं. चला ऋतुजा ताई
हो हो, चला चला.
चला
आता कसं काय जोर येतो या?
चला बाय, जाऊ का?
जा आलं बाया, जा जा घरी.
असू द्या तर चला, गाडी यायची आमची विटांची. असू द्या बाय. चला चला काकी,
हा चाल नको.
चला चला चला. राहिले काय बोलायचं? तो काकीच्या वाट गेले.
माझ्या फोनच्या प्लीज नका वाटत जाऊ जाऊ बरं का, सकाळी एक तर मला माहिती आहे तुमचा कोड माहिती आहे मला.
मला वहिनी कोण माहिती का तुम्हाला? बोलली का
आओ ऐका, तुम्ही हॉटेलवर आल काय घरी नाही चेष्टा करायला?
थांबा की वहिनी, तर काहीतरी मला माहिती नाही.
नको, काहीच नको ग, बसा तो.
त्या ठेवून फोन. चला
इंस्टाला कोण माहिती?
ना करून द्या मला.
चला बाय बाय. आमची गाडी यायची विटांची, 6 वाजले तर इथं.
चला बघ बघ.
दुधाला पैसे नेले.